जय श्रीराम मित्रांनो, माझ्या या न्यू अशा ब्लॉग चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे मित्रांनो, आणि मी माझं इंट्रोडक्शन तुम्हाला देतो मित्रांनो. माझं नाव स्वप्नील पाटील आहे. तर मित्रांनो, मी एक छोट्याशा गावामध्ये राहतो आणि माझं एक छोटंसं शॉप तुम्ही बघू शकता मित्रांनो. मी जळगाव जिल्ह्यात एका छोट्याशा गावामध्ये राहतो मित्रांनो, आणि माझा ऑनलाईन आणि मोबाईल ॲसेसरीजचा बिझनेस आहे मित्रांनो, Parth online and mobile shopping. तर मित्रांनो, <clears throat> या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझी लाईफस्टाईल बघायला मिळणार आहे. तर चांगले चांगले व्हिडिओ, चांगले चांगले ब्लॉग तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे मित्रांनो. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तसं तर माझं शिक्षण मित्रांनो D.Ed झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन आहे BA बाहेरून केलं होतं मी या मुक्त विद्यापीठमधून, आणि आज ऑनलाईनचा बिझनेस रन करत आहे मित्रांनो, आपला मोबाईल ॲसेसरीज आणि ऑनलाईन. तर मित्रांनो, ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मला खूप सपोर्ट कराल अशी मला अपेक्षा आहे मित्रांनो, आणि भरभरून सपोर्ट करा मित्रांनो. आज मी माझ्या शॉपमध्ये आता आलेलो आहे सकाळचे 8:30 वाजता मित्रांनो, आणि सर्व साफसफाई वगैरे दुकानाची झालेली आहे. आणि हा आपला आता एक नवीन सेटअप केलेला आहे मित्रांनो मी. हे सर्व आपली मोबाईल ॲसेसरीची सामान जो आहे तो इथे ठेवलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, माझ्याकडे मोबाईलची ॲसेसरीज पण असते, हेडफोन वगैरे, चार्जर, केबल. तर त्याच्यावरती तुम्हाला खास ऑफर देणार आहे. आता नवरात्री चालू आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आणि तुम्हाला मी एक माझ्या शॉपमध्ये खास ऑफर देणार आहे मित्रांनो. प्लीज व्हिजिट करा माझ्या शॉपला. काय काम आहे भाऊ?
झेरॉक्स 4.
झेरॉक्स करणार आहे का? बरं ठीक आहे. मित्रांनो, मी आता शेताकडे जात आहे, कारण की ई पीक पाहणी करायची आहे मित्रांनो. केळी लावली आहे मी, तर त्याची शेवटची तारीख 30 तारीख आहे मित्रांनो. आता मी निखिल आणि मी दोघं जात आहे मित्रांनो ई पीक पाहणी. तर माझं शेत पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. मित्रांनो, आम्ही जात आहे आता शेताकडे ई पीक पाहणी करायला. माझ्यासोबत आहे निखिल. तर हा रोड बघू शकता, आपल्या शेताकडे जातो. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे माझ्या शेताकडे. आता आम्ही जात आहे पीक पाणी करायला. निखिल आहे ना पुढे. तर मित्रांनो, आपल्या शेताकडे आलेले आहे आम्ही. हा केळीचा बाग आम्ही लावलेला आहे.
तर मित्रांनो, आमच्या गटाजवळ जात आहे मित्र, 201 गट नंबर आहे आमचा. हे माझं शेत आहे मित्रांनो, इथं केळी लावलेली आहे बघा. मित्रांनो, ई पीक पाहणी केलेली आहे केळी लागणची. मित्रांनो, ई पीक पाहणी मी केलेली आहे मोबाईल ॲपद्वारे. तर आता मी शॉपला जात आहे मित्रांनो, आता 4 वाजत आहे. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. व्लॉग जर आवडला तर लाईक जरूर करजा मित्रांनो. मित्रांनो, पार्थला सुट्टी आहे आज. तर मित्रांनो, पार्थ लॅपटॉप चालवत आहे बघा.
आणि लॅपटॉप
हे बघा, पार्थ आता लॅपटॉप चालवत आहे. आणि इकडे आमच्याकडे पाणी पण चालवलं आहे.
औषधा मित्रांनो,
हे आमचं शॉप बघा. आता शॉप दाखवा इकडे आपलं.
शब्द सोपा आमचा शॉप दाखवा.
असं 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 तू असं.
पा
पप्पा काय करत आहे?
पप्पा काय करतात?
हॅलो, आता तारकडे हे कॅमेरा.
तू आता बोलतो नाही, आता दाखवू शकतो, दाखवू शकतो.
इकडे बघा. हॅलो दोस्तो, नमस्कार मित्रांनो.
हे बघतो बस. नमस्कार मित्रांनो, बसूया आता. मी आता
पाऊस पडत आहे जोरात. आज देवी देवी बसत आहे देवी.
आज देव बसत आहे
मित्रांनो, तुम्ही जेवले का?
मित्रांनो. आता असं म्हणू, आता आता काळजी काढू, असं काळजी काढू.
मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा ना,
मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा,
व्हिडिओ लाईक करा
व्हिडिओ लाईक करा,
आणि शेअर करा.
शेअर करा.
भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.
भेटू मध्ये.